तर भावांनो, आता आपण हे ढोरां ढो गुरंढोरांना पाणी पिण्यासाठी हा कुंड बांधलेला आहे. तर चला, मी आता तुम्हाला पूर्ण कुंड दाखवतो. आणि इथं कुंड जर धुवायचा असला तर इथून पाणी काढायचं बाहेर. पाईप वगैरे पण ठेवलेला आहे आपण. तर संपूर्ण कुंड बघा. कामाला फिनिशिंग वगैरे पण चांगली आहे. तर भावांनो, आता आपलं काम पण चालू आहे, विहिरीचं बांधकाम. आणि हे बघा, आता आपली आता तिसरी कंगनी चालू आहे. एक बीम झालेला आहे आणि हे तिसरी कंगनी आज भरून टाकू आपण. पाणी पण खूप वरती विहिरीला, कारण ह्या वर्षी खूप पाऊस झालेला होता म्हणून विहिरीला पण खूप पाणी आहे. तर असं विहिरीचं काम आहे. कमेंट करून सांगा भावांनो, काम कसं आहे.